मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुरुवातीपासूनच एका विशिष्ट पक्षाला टार्गेट करणं आणि एका विशिष्ट पक्षाला वगळणं, एका विशिष्ट समाजाच्या नेत्याला टार्गेट करणं आणि एका विशिष्ट नेत्याला संपूर्णपणे बाजूला करून त्याच्याबद्दल काही बालंट येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करणं हे सुरुवातीपासून संशयास्पदच होतं. आणि म्हणून <clears throat> कुठल्याही राजकीय पक्षाच्या दिशेने हे आंदोलन न जाता फक्त ते मराठा समाजाचंच असलं पाहिजे होतं, असा त्यातला दृष्टिकोन आपल्या सर्वांना अपेक्षा अशीच होती, परंतु तसं होताना दिसलं नाही. आणि म्हणून मी 23 मार्च 1994चा GR बाहेर काढून मराठा आरक्षणाचा खरा मारेकरी कोण हे बाहेर काढलं. शरद पवारांच्या गुंडांना हे सहन झालं नाही, त्यांनी माझ्यावरती अटॅक केला, म्हणजे भ्याड हल्ला केला. याच्यावर शरद पवारांच्या ह्या गुंडांबद्दल कधीतरी मनोज जरांगे पाटील बोलतील आणि 23 मार्च 1994च्या GR बद्दल बोलतील अशी आम्हाला अपेक्षा होती, परंतु ते सातत्यानं एकाला शिव्या देणं आणि एकाला वगळणं ह्या कार्यक्रमात ते व्यस्त होते आणि कुठेतरी याला राजकारणाचा वास येत होता. आणि म्हणून 23 मार्चच्या संदर्भात आम्ही बारामतीला शरद पवारांच्या घरावर भव्य मोर्चा काढणार आहोत, धिक्कार मोर्चा काढणार आहोत आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं हा भव्य मोर्चा असणार आहे. जवाब दो जनाब शरद पवार, जवाब दो, मराठा आरक्षण वापस करो.
मी आता देवन परिस्थिती कसा देत नाही, मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण होतं. तो सलाईन घेऊन डॉक्टरांच्या हाताने मला औषध देणार आहे किंवा पोलिसांच्या हाताने माझं एन्काउंटर करून गोळ्या घाल, त्याला माझा बळी घ्यायचा. तो म्हणतो ह्यो काटा आहे, आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आणि आपल्या मधला काटा आहे. ह्यो आरामखोर पोरगा हे फुटू शकत नाही, याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला, याला याचं काम करून टाका.